कसं आहे ना मंडळी, तर बघा आता आपल्या रानाची पण मशागत चालू आहे. मी तर बांधाला गवत कापिते आणि म्हणलं पाणी प्यावा. पण कसं आहे ना, तर बघा एखाद्याच्या जर गरीब कुटुंब घरातील जर कोणी वडील दारू जर पित असतील तर त्यांचा गैरफायदा करून घेऊ नका एवढे, कारण दारू पाजून कामं करून घेतात. ही विनंती आहे, असं करू नका. प्रत्येकाला घरदार असतं, प्रत्येकाला शेत असतं, शेतातले कामं असतात. म्हणून म्हणते की एवढे बी लोकावर दारू पाजून लोकांकडून कामं करून घेऊ नका तुम्ही, कृपया. जसं आपलं असतं तसं लोकांचं असतं. आणि ज्याचं दारू पिऊन हे 100 रुपयाला एक ग्लास म्हणायचं, जे दारू पितात त्यांचं घराची राख रांगोळी झाली. जसं पावसाने पिकाची राख रांगोळी झाली का, तशी ह्या दारूपायी घराची राख रांगोळी झाली. काय मंडळी, बरोबर आहे का? दारू प्यायला बरं वाटतंय, पण ह्या दारूनं राख रांगोळी झाली घराची. दक्षता, दारू पिऊ नका.